नमस्कार पाटील.
नमस्कार नमस्कार.
आज आणि असं का अचानक येणं केलं तुम्ही?
अहो काय करणार, बारा बारा चोवीस तास या गावची कामं.
काय झालं? अहो पाटील आहे ना तुम्ही गावचे.
बरोबर आहे की, पण पाटलाला कितपत ताप द्यावा कितपत नाही द्यावा.
मग हा
आता कालच एक घटना अशी घडली.
बर
ह्या गावचा शशिकांत जटा
बर, काय झालं त्याला आणि
आला आला काय तक्रार घेऊन आला असेल?
काय आणली तक्रार?
आला माझ्या घरी.
बर
पाटील म्हणला चला चावडीवर,
बर, काय कराय?
माझा एक न्याय करायचा आहे.
न्याय ते झाली कसला न्याय?
हो, माझी कोंबडी आहे काळी, तिनं पांढरं अंड कसं घातलं तेवढं सांगा.
बर, हा ते आता काळी कोंबडी असली ना तर पांढरी असते, पांढरंच अंड घालणार, मान्य आहे की हो.
हे तरी मान्य आहे का नाही? मग ह्या माणसाला किती समजावून सांगितलं.
अहो ठार अडका माणूस आमच्या गावातला त्यो,
अहो ह्या मेंदवाचा अगदी चेंदा मेंदा झाला.
चेंदा चेंदा ठार अडका माणूस आहे हो त्यो.
आता कालच धुलीवंदन झालं, तुकाराम बी झाले, आता जरा गाव शांत आहे.
बर बर, शांत आहे.
मला बी पाच मिनिटं शांतता आहे,
अहो निवांतपणा पाहिजेच की आयुष्याला.
बरोबर आहे का नाही?
होय होय होय,
तेव्हा म्हणलं एक पाच मिनिटं जरा चावडीवर जाऊन विश्रांती घ्यावी आणि घरात जावं म्हटलं तर आमचं पाठीमागं आहेच मेसेज आलेला आहे.
हा हा आहेच की होय. तर
त्यामुळे म्हटलं जरा चावडीवर जाऊन जरा विश्रांती घ्यावी आणि कोण काय असेल ते आल्यानंतर बघायला येईल, पण थोडा वेळ आपण विश्रांती घेतलेली.
चालतंय चालतंय, बघायला जरा विश्रांती घ्या. चालतंय चालतंय, घ्या की.
ऐकलं का मंडळी? अगं ए बाई, जरा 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 पुढं हो, म्हणजे जरा माणसाने ऐकून जाईल रस्त्याला.
ही रडती म्हणायची का गाणं म्हणती?
अगं ए बाई, अगं ए,
गवर लांब आहे अजून.
गौरा कधी रडत जात्यात?
अहो तेच मला वाटलं गौरीचं गाणं म्हणत आली का काय, रडती वाटते.
नाही नाही नाही. अगं ए बाई,
काय झालं बाई?
काय सांगायचं पाटील?
अगं तू कुणाची कोण? पाच मिनिटं जर विश्रांती घ्यावी म्हटलं तर या ज्या चावडीवर जे रडत आलीस तू कुणाची म्हणायची?
हा, अहो त्या शिल्पाची तुम्हीच लावली वाट माझी.
<laughs> म्हणजे गावात चांगलं काय केलं तर पाटलानच केलं आणि वाईट काय केलं तर पाटलानच केलं, अशी ही पाटील की न
अहो त्या भाड्यान रातभर मारली, रातभर मारली, त्या भाड्यान रातभर मारली.
काय झालं? हा हा म्हणजे तू त्या शिरपाची शाला तर बर, म्हणजे तुझी
शालाच आहे बाबा, काकण्या राखल्यात का बा त्या भाड्यान?
माईक माईक घे पुढं.
काक म्हणजे तुझी काकणं बी ठेवली नाही.
अहो बघा तरी,
जरा ह्या बाजूला ये. म्हणजे तुझ्या हातातली काकणं बी ठेवली नाही.
अहो बघा तरी पाटील लग्नात काय म्हणलं सा?
बर, हा काय म्हणतो तू, काय म्हणतो तू?
आ शिकलाय, कामाला जातोय, शिकले का भकले रे?
बर, अगं पोरग एक नंबर होत, आता तरी एक नंबर आहे.
हा मला बघितलं की असं खुळच होतंय.
तर जरा दारू पितय हो, दारू जरा पिते मारतय असं ऐकाय मिळाले आम्हाला.
आ आता दारू पितय का नाही पितय कुणाला कळलंय?
आता काय करायचं?
आता कळलं तर हिलाच कळलं असेल.
आता काय सांगायचं, आता सांगतोयच ना, रातभर मारतय.
बरं एक काम कर, आता तुझी ही बरेच वेळा तक्रार ऐकून हा पाटील अगदी घायाळ आहे.
बर,
तेव्हा तुझ्या एक दिवस आड येणाऱ्या आईला इथं बोलवून घे आणि मग बघूया तुझा न्याय काय असेल तो.
आईलाच बोलवते, आई बरोबर बरं ठीक आहे, बोलवून घेते.
आता प्रथम तू तुझ्या आईला बोलवून घे.
बाबा थांब की, नांदून आली आता चार दिवस चांगलं सोन्या
काय झालं?
अगं बाई, तुझं तुझं हे करायचं का वाजवा लागला स्वागत
लावलं. काय वाजू नको बाबा, माझी पोरगी चांगली नांदून आली या.
ना.
चांगली गळा भेट घे, चांगली गळा भेट घे.
त्या भाड्याजवळ नाही नाही नाही, रातभर मारा आहे
आणि काय झालं या वाड्याजवळ
या
काय आणि
काय झालं?
मी आपला म्हणतोय ये झाला, मी आपला म्हणतोय काय नांदून आपली आली या, आता पोळ्या बिळ्या चार करावं खाया घालावं.
हा बोल की. होय,
चारच दिवस झालं मी तिथनं इकडं आलो.
तू कायम तुला घातलेलीच आहे तिकडे नी लेकीकडे.
आता मला कोण दुसरा आहे लेका,
हॅलो,
हा
त्याच्याजवळ तोच माझा लेकरी तोच जावाय. काय सांगायचं खरं असलं बी असं मला तरी कुठं माहिती.
खरंच काय? म्हणूनच अशी वाळलीच वाटते.
काय झालं म्हणायचं?
चांगलं चांगलं सगळं त्या भाड्या तेवढा बनवून घ्या, त्याला लावतो सात कुते कुकू,
बर,
ए बाई जावाय
त्याला बनवून घ्या.
ए म्हातारे, हे बघ, हे तुझा काय जो हा चीपणा जो हाय, हा
ए भाड्या म्हातारी कुणाला म्हणतोस?
अग तुझ्या कपाळावरचा बुक्का बघून तुला मी म्हातारी म्हटलं,
मला बुक्का लावला म्हणजे काय म्हातारी झालो रे?
म्हणजे तू बुक्का लावल्या म्हातारी झाली नाही.
आता तरुण वयात मेला त्याला मी तरी काय करू?
असं आहे होय.
अगं पित्यात मी मरते त्याला मी काय करणार?
काय करशील होय की?
आ
सोन्यासारखी पोरगी भाड्या तुझ्या भाव केले.
बघ, असा हातपाय आपटू नकोस.
काय करणार? हाय काय वर सगळं आत गेलं, गाल सगळं आत गेलं.
अगं तुझीच पोरगी आठ वाजेपतर बाहेरल्या कट्ट्यावर बसती या, तिला काय सांगितलंयस होय तू?
तू काय भाड्या बघाय घेतलास?
अहो ढुलकीवाल, बघा या म्हातारीचा तोरा.
काय काय दांडगे का माय बाबा, काय असा तोरा बघाय नव्हता.
पाटला पाटलाला अरे तुझं म्हणणे आहे.
ए बाबा, तुझं पॅक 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 बंद कर.
हा,
पोरगीचा तुला झाला की बाबा तू माझं
थांब थांब थांब, माझा मेसेज आलाय, माझा मेसेज माझा मेसेज आलाय.
ते मॅसेज आलाय म्हणून वाजवलं मावशी.
ए यो कोण?
अगं म्हातारे, माझ्या ह्या घरचा घरगडी आहे.
ए बघ, म्हातारे म्हणू नको.
हा, मग तुला काय म्हणायचं तेवढं सांग.
काय म्हणायचं ते म्हण, त्याला म्हातारे एवढी म्हणू.
मावशी म्हणा पाटील जर.
हा
म्हणजे मावशी म्हणून.
हा,
ए
पाटील
हा
मावशी कुठलं म्हणतात?
काय म्हणाल मग?
थांब थांब
पाटील
मम्मी म्हण, मम्मी
म्हणजे मीच तुला मम्मी म्हणून.
म्हणाय चालतंय.
पाटील
हा,
विशालाची मम्मी.
अ पाटील
अरे दैन्या, काय झालं
इथं कवा ताणू बोंबला लागलोय या. अरे ही त्या म्हातारीच्या
ए भाड्या,
म्हातारीला?
काय
तुला बी काय दिसेना?
ए बाबा,
तुम्हाला भाड्यामध्ये पाटील साईडला व्हा.
मला भाड्या म्हणत नाही, तुला भाड्या म्हणती, तिला म्हातारी म्हणू नको.
हा पाटील साईडला व्हा.
म्हणजे तू आणि तिला काय करणार?
बघतो म्हातारी कसली आहे.
नको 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 बाबा, जरा
का
ये ये बघायलाच इकडे ये.
थांब. नको नको. ए ए मम्मी, अगं ए मम्मी, बघ, साता नवसानं मला घरगडी मिळाला आणि त्यात पाटलीन अवघडलेली हाय.
ऐक सगळं कसा करतो मोठ्यानं असं ऐक सगळं. ती बी अवघडली.
तवा तू असला काय प्रकार करू नको.
नव पाटील अवघड.
जरा थांब, जरा थांब. अरे दैन्या, हा काय झालं?
अहो थांबा, अवघड म्हणजे एवढं वजन कशाला डोक्यावर देताय का? अवघड आहे डोक्यावर.
अरे जर नवीन लग्न झालं तर नऊ महिने नऊ दिवस वज येणार नाही काय?
हा हा त्या म्हातारीच्या या.
सत्य आहे, सत्य आहे, सत्य आहे का?
ए बाबा, तुझं जरा आवर.
हा,
माझ्या पुरगीचा मिटू का तुमचंच पिटवी दोघ?
जरा थांब, माझ्या घरचा आधी बघतो आणि मग तुझं बघतो. दैन्या सांग लवकर, काय झालं रे?
पाटील नाश्त्याला फव करायचं का शिरा करायचा?
हा बघ नाश्त्याला.
बर
फवच कर्जा आणि घाजा म्हणावं.
बर, मम्मीने सांगितलंय फवच कर.
फव काय तरी फव.
नव कांदा कसा बारीक चिरू का मोठा चिरू?
हा, आता तुला कसा वाटल तसा चीर, खरं एकदा फव कर.
तेलात फोडणी देऊ का पाण्यात घालू?
अरे ए भाड्या, पाण्यात गेलाय का तू?
ए
हा?
ए मम्मी, अगं जरा थांब, आता कधी आहे माझ्या तो?
या या हे चवळीला माझ्या तर जरा पडलं.
हा बघ, एक मिनिट एक मिनिट, गडबड नाही करू नको. तो आपोआप माझ्या घरला इथं चावडीवर येणारच आहे तो, कारण त्याला पाच मिनिटं ह्या चिमणीशिवाय गमत नाही.
कुठले चमणीचं वाटोळ सगळं केलं आणि
आता काय केलं वाटूळ बघूया, ते शंभर टक्के अगदी तो तो इथं येतोय, काय काळजी करू नकोस. लय एकामेकावर जीव आहे बघ त्याचं. सत्य आहे बघ, सत्य आहे बघ, तू शिकतीस म्हणजे सत्य आहे. आणि अशी लय शिकू नकोस. जरा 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 आवडतं घे बाबा, जरा आवडतं घे, जागा अपुरी आहे.
पाटील,
काय झालं माहिती आहे काय?
काय झालं?
दोन दांडकी नुसती खाल्यात, दोनच खाल्यात.
दोनच.
अरे भाड्या कसा बोलतोय बघ ना.
ए बाई जरा आवडतं घे ग माझी विठलाबाई.
माझ्या पोरगीचा वाटोळ झालं.
अगं माझी विठलाबाई जरा आवडतं घे.
पाटील, माझ्या सासूकडे काय चुकी नाही हो.
हा ए देव गुणाची सासू आहे बघ तुझी.
माझी सासू देव गुणाची आहे हो.
एवढं करून मी जावायचं प्रेम सासू कोण.
हे सासूसारखी अक्कल महाराष्ट्रात बाई मिळणार नाही.
ए ए बाई तुला चांगलं म्हणतो, जरा शांत आई करते जर.
कसा कसा भाड्या बोलतोय बघ. चांगलं म्हणतोय तरी मी
माझ्या सासूसारखी बाई अक्कल महाराष्ट्रात मिळणार नाही, पण माझ्या बायकोच्या आईला गाणं लावायला लागतो.
अजिबात नाही, अजिबात नाही. अरे
कसा भाड्या बोलतोय बघितलंस का?
ह्यो तुमचा न्याय काय माझ्याकडनं होणार नाही असं वाटतंय मला.
नाही काय पोरगीला
काय झालं?
अहो हे बघ शिल्पा,
देतोय शिवाय भाड्याला काय कळतंय का?
हा,
अरे चांगलं बघून म्हणून तुला ह्या पोरगीला मी तुला करून आणली.
मग मी काय केले?
आता तू सासू चांगली आहे म्हणतोस, पण बायकोच्या आईला जे शिवा देतोस.
हा
अरे ए, अगं माझी ताईबाई जरा ए बा बघ, मला काय कळ नाही तुमची दांडकी खायला.
अरे भाई कोण
अगं ये ताईबाई जरा थांब, सासूबाईला तेवढे शिवा देऊ नको बाबा तुझ्या.
पाटील, मी सासूला शिवा दिले काय हो?
हा अजिबात दिलेली नाही.
मी काय म्हणतोय, माझी सासू अखंड महाराष्ट्रात चांगली आहे, तिच्यासारखी बाई महाराष्ट्रात मिळणार नाही, पण माझ्या बायकोच्या आईला गाणं लावा.
हा एक नंबर. अरे म्हणजे तिची आई.
मम्मी माईक वशी आहे ग मम्मी.
त्याला भाड्या कसा शिवा देतोय बघ रे.
काय चुकतंय काय?
हा तुझं काय चुकत नाही, चुकतंय माझा न्याय करणाऱ्याच.
काय चुकतंय काय?
आता तुमचा दोघांचा न्याय करता करता मलाच कुठं जर रत्ना
बरं ते काय सांगितलं तेवढं सांगा.
बघ जरा शांत राहा.
शांत म्हणजे काय उड्या मारू लागलोय काय?
आत्ताच आल्या जरा त्यांची बाजू मी ऐकून घेतो, तेव्हा तू काय घोडं गाडो काय काढू नकोस लगेच.
हा हा
आणि जर तुला बायको खरोखर जर पाहिजे असेल, पाहिजे का नको बायको?
ठीक आहे, ठीक आहे. असं म्हणजे
कशाला पाठवायची भाड्या का चांगला आहे होय तू काय
पाहिजे तर तिच्या नरड्यात काहीतरी मुसळ.
अरे थांबा थांबा थांबा, जरा थांबा, दंगा करू नका.
असा भाड्या नुसता अंगावर येतो या.
जरा थांब की ग माझी आई, मरे आईचा फेरा जरा लांब, जरा सांगतो आई. अभय शिल्पा, अगदी म्हणजे तू माझ्या
काय काय काय
पाटील
असं काहीतरी सांगाय गेलं.
पाटील, तुम्ही म्हणशीला ते खरंच आहे हो.
पाटील माझा ऐकता, न्याय जर करायचा झाला तर माझ्या बाजून करायचा.
हा काय म्हणतो बर, अगं तू माझ्याच गावचा आहे.
गावचा आहे मान्य आहे, खरं माझ्या बाजून करायचा.
गेलं गेलंच वाट लागल्या रे भाड्याच्या माझ्या.
अगं ये म्हाता, अगं म्हातारे तुला सांगतो आई.
हे असं कानात बोलवूनच केलं पाटील. म्हाताऱ्या म्हणू का
मम्मी मम्मी मम्मी
मम्मी मम्मी जरा थांब, ते हातात घे तुझं, हे हातात घे, हे सांडल बिंडल.
ह्याच्याशिवाय काय चालतंय काय?
नाही नाही नाही, हे पुत हे पुतळीच आणलंच वाटतं.
वय
पाटील माझा ऐकणारा का तिकडेच ऐकणारा?
हा
न्याय करणारा का नाही तुम्ही?
तुझा न्याय.
फिटवणारा का मिटवणारा?
अगं ये मिटूया, जरा थांब, दोन मिनिटं थांब.
मग मी काय सांगतो तेवढा ऐका.
काय सांगू
माझ्या बाजून जर बोलला नाही जा तर तुमची सगळी प्रकरण आहे ती मी उघडून काढणार.
आता? माझी आणि काय सगळी प्रकरण आहेत म्हणायची, काय काय जरा सांग ग बघू.
तुमची प्रकरण
हे हेच केलं की भाड्या.
दूर घे बाबा.
अरे जरा बघूया, जरा सांग बघूया.
पाटील काय राव तुम्ही, ओ काय राव तुम्ही, काय राव तुम्ही धोत्राच्या पुढ्यात भरपूर कमावलं.
हा
काय राव तुम्ही धोत्राच्या पुढ्यात भरपूर कमावलं.
या बाईच्या नादान सार लुगड्यात गमावले. या बाईच्या नादान सार लुगड्यात गमावले.
सार
या बाईच्या नादान सार लुगड्यात गमावले. या बाईच्या नादान सार लुगड्यात गमावले.
पाटील
अरे ये शिल्पा, नावाचा पाटील आहे मी,
मग पाटील आहे म्हणूनच मग सगळी बाहेर काढायला नको म्हणले.
पण बघ तू जे काय बोललास ते पाटलाला शोभल असंच केलं.
हां हां केलं का नाही?
पण तुला सांग, तुला तुझी बायको पाहिजे का नको?
पाहिजे म्हणजे काय फुकट देते काय?
म्हणजे फुकट पाहिजे?
फुकट नाही, लगीन करून आणली या.
पाच लाख रुपये खर्च केल्यात पाटील.
काय पाच लाख केले तर
हा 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 पाच लाख केल्या. मम्मी काय म्हणते, मम्मी काय म्हणते ऐकणार काय?
कागदोपत्री कागदोपत्री हो.
हा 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 बघ शिल्पा, असं काय एकामेकाचं उन्ह दुनं काढून जर तुझं जर चांगलं व्हायचं म्हणत असेल तर होणार
काय काय नेमकं झालं पाहिजे सांग.
नाही.
नाही. आला आला केसी
हे हे त्या तेवढ्या माझ्या कडा
ऑलरेडी देवाने त्याच्या मांड्या मोडलेल्या जाईल. अगं
आमचं सुटतंय, आमचं मिटवायचं कशाला येत नाही ते?
हा बघ.